एखादा समाज, एखादा घटक जर स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही तो प्रशासनाशी जोडला नसेल, विखुरलेला आहे, त्याचा कुठेतरी विचार केला जात नाही, त्या त्याचा कुठेतरी विचार केला जावा या कारणास्तव.
शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी अखेरच्या दिवशी उमेदवारी अर्ज भरणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी आज मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल करत आपापले उमेदवारी अर्ज भरले. यावेळी प्रभाग क्रमांक चार ब मधून भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते संपत जाधव यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करत नगरसेवक पदासाठी मैदानात उतरले आहेत. आपल्या समाज बांधवांसह नगर परिषद कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आपला अपक्ष अर्ज दाखल केलाय. यावेळी आपल्या समाजावर कुठेतरी अन्याय होत असल्याची भावना व्यक्त करत समाजाचा विचार केला जात नसल्याची काहीशी नाराजी व्यक्त करत त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आहे.
शिर्डी नगर परिषद दोन हजार पंचवीस करता मी प्रभाग क्रमांक चार ब मधून उमेदवारी अर्ज दाखल केला. तर विकासाच्या मोठ्या मोठ्या गप्पा न मारता एक विजन घेऊन एक छोटासा समाज शहराच्या एका बाजूला कुठेतरी विखुरलेला आहे, त्याचा कुठेतरी विचार केला जात नाही, त्या त्याचा कुठेतरी विचार केला जावा या कारणास्तव वीस वर्षापासून वंचित असलेला घटक या नात्याने मी प्रभाग क्रमांक चार मधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. नामदार साहेब आणि सुजय दादा आमचे दैवत आहे. सन्माननीय उपनगराध्यक्ष अभय शेळके पाटील हे पण आपले दैवतच आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक चारचा ज्याप्रमाणे विकास झाला त्या पर, परंतु विकास होत असताना ज्या तरुणांचा जो भरणा आहे, डेटा होता, त्यातील गोरगरीब शोषित पीडित वंचितांचं काम एक, एक प्रतिनिधी म्हणून नगरपालिकेत आपण दाखल करणार आहोत, त्यांना न्याय देण्याचं काम करणार आहोत. एखादा समाज, एखादा घटक जर स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही तो प्रशासनाशी जोडला नसेल, त्या समाजाला कुठेतरी न्याय देण्याचं काम आम्ही यामार्फत केलंय आणि इथून पुढे आदरणीय दादा साहेब यांच्या मार्गदर्शनाखालीच काम करत राहणार ही एक प्रामाणिक इच्छा. मतदारांनी तर तुम्ही योग्य उमेदवाराला मतदान करा हेच विनंती राहील.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.